आंब्याचा सीझन म्हटला की वर्षातुन एकदा तरी आंब्याची ही रेसिपी झालीच पाहिजे। घरातील लहान मोठे सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे। Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे। इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि हे दूध घेतलेलं आहे। हे दूध गरम करून थंड केलेलं दूध आहे, नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे आणि एका वाटीने मी हे मोजून घेते आहे। तर एक वाटी मी हे दूध घेतलेलं आहे आणि अजून पाव वाटी दूध मी यामध्ये मलई सकट घेतलेलं आहे। तर सव्वा वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे। आता त्याच वाटीने मी इथे पाणी घेते आहे। सव्वा वाटी पाणी देखील आपण इथे घेणार आहोत। दूध आणि पाण्याचं प्रमाण सेम सेम घेतलेलं आहे। 2.5 वाटी हे मिश्रण तयार झालेलं आहे। वाटी मात्र एकच आपल्याला वापरायची आहे। हीच वाटी मी आता संपूर्ण रेसिपी करता वापरणार आहे। हे दूध पाण्याचं मिश्रण आपण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून देऊया। आता दुसऱ्या गॅसवर मी इथे पॅन घेतलेला आहे आणि ह्यामध्ये मी त्याच वाटीने एक वाटी तूप मोजून घेतलेलं आहे। यातलं 3-4 चमचे तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे, बाकीचं तूप मी पॅनमध्ये घातलेलं आहे। तूप साधारण गरम झालं की त्यामध्ये मी 8 ते 10 काजू घेतलेले आहेत, त्याचे तुकडे केलेले आहेत आणि हे काजूचे तुकडे जे आहेत ते साधारण थोडेसे आपण फ्राय करून घेणार आहोत। अगदी हलकासा त्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे फ्राय करून घेतलेले आहेत आणि एका वाटीमध्ये आपण ह्याला काढून ठेवूया। अगदी काही सेकंदच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। आता उरलेल्या तुपामध्ये आपल्याला रवा भाजायचा आहे। इथे मी एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी रवा मोजून घेतलेला आहे। हा आपण उपमा करतो तोच रवा आहे, जाड रवा आहे आणि आता हा आपण तुपामध्ये घातलेला आहे। तुपामध्ये घातल्यानंतर बघा तो रवा जो आहे तो बाजूने चांगला असा मस्त फुलून आलेला आहे। असा रवा जो आहे तो चांगला फुलून आला पाहिजे तरच आपली ही जी रेसिपी आहे ती मस्त अशी तयार होईल। तर आता मंद आचेवर आपल्याला हा रवा जो आहे तो रंग बदलेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचा आहे। थंड तुपामध्ये रवा घालून भाजू नका, मग तो चांगला फुलून येत नाही। असा रवा मस्त फुलून आला पाहिजे। आता बघा रवा किती मस्त असा फुललेला आहे आणि त्याचा रंग देखील आता बदलत चाललेला आहे। अजून आपण थोडंसं ह्याला परतून घेऊया, म्हणजे थोडा रंग ह्याचा अजून बदलेल। जसं जसं रवा चांगला भाजला जाईल तसं तसं तो तूप सोडत जाईल। बघा बाजूने ह्याला मस्त असं तूप सुटलेलं आहे आणि आता रवा आहे तो चांगला भाजून झालेला आहे। रंग त्याचा मस्त असा बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता। अगदी क्लोज मी दाखवते आहे, ह्याचा रंग अगदी मस्त असा गुलाबी रंग तयार झालेला आहे। तर आता रवा आपला भाजून झालेला आहे. बाजूच्या गॅसवर दूध आणि पाण्याचं मिश्रण जे आपण गरम करत ठेवलं होतं ते आपण ह्यामध्ये घालणार आहोत. तर ते घालताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण हातावर वाफ येऊ शकते. दूध पाण्याचे मिश्रण जे आहे ते गरमच आपल्याला घालायचं आहे. यामुळे काय होतं, रवा जो आहे तो मस्त असा फुलून येतो आणि छान रवाळ बनतो. तर आता आपण हे मिश्रण संपूर्ण ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि रवा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर ह्यावर झाकण ठेवूया आणि रवा आहे तो आपण 2-3 मिनटं मस्त असं शिजवून घेऊया.
2-3 मिनिटांनंतर मी आता इथे झाकण काढलेलं आहे आणि रवा जो आहे तो बघा मस्त असा फुलून आलेला आहे, चांगला मोकळा मोकळा झालेला आहे. असा रवा फुलणं फार गरजेचं आहे. तर इथे आपण दूध आणि पाण्याचं मिश्रण समसमान प्रमाणात घेतलेलं आहे. तर पाण्यामुळे काय होतं, रवा फुलण्यासाठी मदत होते. जर तुम्ही नुसतं दूध वापरलं तर टेस्टी तर लागेल, पण रवा इतका छान फुलणार नाही, दाणेदार दिसणार नाही. त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्येच मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे. तर साखरेचं प्रमाण पण 1 वाटीच आहे, पण आपण ह्यामध्ये आंब्याचा गर घालणार आहोत, त्यामुळे ते जास्त गोड होईल म्हणून थोडीशी साखर मी कमी घातलेली आहे. साखर चांगली विरघळवून घेतली, मस्त त्याला आता पाणी सुटलेलं आहे. आता 1 वाटी मी इथे आंब्याचा गर घेतलेला आहे. हा चांगला मिक्सरला बारीक करून घेतला. ह्यामध्ये मी कुठेही पाणी वापरलेलं नाही, फक्त आंब्याचा गर आहे हा. आंब्याच्या गराला रंग चांगला असणं फार गरजेचं आहे, तरच आपल्या शिऱ्याला जो आहे तो रंग छान येईल. त्यामुळे हा आंबा बघा मस्त असा त्याला कलर आहे. आता हा आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि ही सर्व प्रोसेस मंद आचेवरच आपल्याला करायचं आहे. इथे आपल्याला रसरशीत असा मस्त आंब्याचा शिरा तयार करायचा आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे, बघा किती सुंदर ह्याला कलर आलेला आहे. आता उरलेलं जे तूप आहे ते आपण ह्यामध्ये घालायचं आहे. एक 3-4 चमचे तूप जे होतं ते मी घातलेलं आहे. काजू आपण फ्राय करून ठेवले होते ते सुद्धा ह्यामध्ये घातलेले आहेत आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. बघा मस्त असा लुसलुशीत शिरा तयार झालेला आहे. शिवाय तो रवाळ आहे, मौसूद तयार झालेला आहे आणि रंगही त्याला खूप सुंदर आलेला आहे. तर आता एक 2 मिनटं आपण ह्याला वाफ घेऊया, म्हणजे चांगला तो शिजून फुलून येईल. झाकण ठेवूया आणि ह्याला मस्त वाफ आणूया. 2 मिनटं ह्याला वाफ आणलेली आहे. बाजूने तूप जे आहे ते चांगलं सुटलेलं आहे आणि आता आपला शिरा जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. अगदी खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही अशी मस्त रेसिपी आहे. वर्षातुन एकदा तरी ही रेसिपी आपण तयार केलीच पाहिजे. बघा हा शिरा जो आहे तो मस्त असा लुसलुशीत, दाणेदार, मौसूद तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट प्रमाण इथे मी दिलेलं आहे. वरून थोडेसे पिस्त्याचे काप मी घातलेले आहेत आणि आता अगदी स्वादिष्ट आपला हा जो शिरा आहे तो तयार झालेला आहे. सध्या आंब्याचा सीझन आहे तर रेसिपी बघा आणि पटकन तयार करायला सुरुवात करा. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर मग बघा मस्त असा शिरा तयार झालेला आहे, दाणेदार लुसलुशीत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. रंगही त्याला किती सुंदर आलेला आहे आणि आता मी प्लेटमध्ये काढून दाखवते. अगदी मस्त हा शिरा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.